राज्यातल्या दहा मतदारसंघांमध्ये आज मतदान होत आहे. मतदार सकाळपासून आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी घराबाहेर पडतायत, मतदान केंद्राबाहेर रांगा लावताना बघायला मिळत आहेत. अकोला, सोलापूर, हिंगोली, बीड, नांदेड, बुलढाणा, परभणी, लातूर, उस्मानाबाद या सगळ्या ठिकाणची ही दृश्य आहेत. सकाळी सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत मतदान केंद्रांवर काय वातावरण आहे, काय परिस्थिती आहे ती आपण या दृश्यांमध्ये बघू शकतोय. खूप मोठ्या प्रमाणात मतदार बाहेर पडलेले आहेत, मतदान केंद्रांवर रांगा लावत आहेत आणि आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत.
अगदी हे दृश्य आपण बघतोय, ज्या दहा जागांसाठी मतदान होतंय त्या मतदान तालुक्यातली ही जिल्ह्यांमधली मतदारसंघांमधली दृश्य आहेत. मग त्यामध्ये अकोला आहे, सोलापूर, हिंगोली, बीड, नांदेड आणि बुलढाणा, परभणी, उस्मानाबाद आणि लातूर या सगळ्या ठिकाणी हे मतदान होतंय. मतदानाला चांगला प्रतिसाद मिळतोय असं दिसून येत आहे.
आणि हे निवडणुकांचं महाकव्हरेज न्यूज एटीन लोकमतवर आपण दिवसभर बघता आहात. आमचे सगळे प्रतिनिधी आज सकाळपासून फील्डवर आहेत आणि ते तिथली सगळी इत्थंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. बुलढाणा, अकोला, हिंगोली, नागपूर प्रवीण मुधोळकर, सागर कुलकर्णी, परभणी, बीड, बालाजी निरफळ आमचे प्रतिनिधी, लातूरमध्ये आमचे प्रतिनिधी आहेत आणि सोलापुरामध्ये सुद्धा अद्वैत मेहता आपल्याला बघायला मिळतात. हे सगळे प्रतिनिधी आपल्याला त्या त्या ठिकाणची सगळी इत्थंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. त्या त्या घडीचे सगळे अपडेट्स फक्त आणि फक्त न्यूज एटीन लोकमतवर सगळ्यात आधी संदीप हे आपले प्रेक्षक पाहू शकतायत.
अगदी.